मित्रांनो, आत्ताच तेरा जून दोन हजार पंचवीसला इस्रायलने इराणवरती अटॅक केला. इस्रायलचे प्राईम मिनिस्टर बेंजामिन नेतन्याहू यांनी operation rising lion start केलं.
Moments ago, Israel launched Operation Rising Lion.
या ऑपरेशनच्या तहत इस्रायलने इराणच्या न्यूक्लिअर साईट्सवरती आणि त्यांच्या आर्मीला टार्गेट केलं.
Targeted military operation to roll back the Iranian threat to Israel's very survival.
त्यांच्या आर्मी बेसिसवरती त्यांनी एअर स्ट्राईक करवली. या अटॅकच्या रिटॅलिएशनमध्ये इराणने सुद्धा इस्रायलवरती बॉम्ब हल्ले केले.
Iran's Operation True Promise three launched in response to Israeli attack dubbed Operation Rising Lion.
इस्रायलच्या इन्फ्रास्ट्रक्चरला खूप डॅमेज झालं. इस्रायलचे युनिव्हर्सिटीज, हॉस्पिटल्सवरती इराणने टार्गेट केलं. या युद्धामध्ये U S president Donald ट्रम्पसुद्धा उतरलेत. डोनाल्ड ट्रम्पने इराणला न्यूक्लिअर डीलसाठी आमंत्रित केलं होतं आणि त्यांना दोन महिन्याचं अल्टिमेटम दिलं होतं न्यूक्लिअर डील्स साईन करण्यासाठी. पण इराणने दोन महिने उलटून गेले तरी उत्तर न दिल्याने इस्रायलने इराणवरती अटॅक केला. इस्रायलचा हा कन्सर्न होता की जर इराणने न्यूक्लिअर बॉम्ब विकसित केला तर ते पहिल्यांदा इस्रायलवरतीच अटॅक करतील. पण इराणने हे न्यूक्लिअर डील साईन न केल्यामुळे इस्रायलने इराणवरती हल्ला केला. इस्रायल आणि यू एसचं एकच टार्गेट होतं, इराणमधल्या न्यूक्लिअर साईटला तबाह करण्याचं, आणि त्यांचं एम अचीव झालं होतं. पण इराण काही चूप बसणारा मधला नव्हता. त्याने पण प्रतिउत्तर चांगलंच दिलं. इस्रायलच्या युनिव्हर्सिटीवरती, इस्रायलच्या इन्फ्रास्ट्रक्चरला इराणने खूप डॅमेज केलं. आता हे इस्रायल आणि इराणमधलं जे कन्फ्लिक्ट आहे ते आत्तापासूनचं नाही आहे, ते खूप वर्षापासूनचं आहे. नेमकं इस्रायल आणि इराणमध्ये हे कन्फ्लिक्ट कसं सुरू झालं आणि काय कारण आहे की यू एस सुद्धा या युद्धामध्ये उतरलाय, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एकोणीसशे एकवीसमध्ये कझार डायनॅस्टीचा अहमद शाह इराणवरती रूल करत होता. तो होता अकरा वर्षाचा मुलगा, त्यामुळे त्याला शासन करता येत नव्हतं आणि इराणमध्ये ऑइलचा साठा हा भरपूर होता. त्यामुळे ब्रिटन आणि रशिया या दोघांची नजर इराणवरती होती. चौदा जानेवारी एकोणीसशे एकवीसला ब्रिटन रजा खान, जो तेब्रिज बटालियनचा कमांडर होता, त्याला बोलवतो आणि मिलिटरीचा हेड बनवतो. आता रजा खान हेड बनल्याच्या नंतर तीन तीन हजार ते चार हजार सैनिक घेऊन तेहरानवरती तो हमला करतो. हमला केल्याच्या नंतर अहमद शाह याला सरेंडर करावा लावतो. त्यांची जी गव्हर्नमेंट असते त्याला डिझॉल्व्ह करून टाकतो आणि त्याच्या जागी जिया उलदीन तबातबाईला प्राईम मिनिस्टर बनवतो आणि स्वतः मिनिस्टर ऑफ वॉर म्हणून स्वतःलाच पदवी देऊन टाकतो. आता एवढं सगळं होत असताना त्याचे जे प्राईम मिनिस्टर आहे तबातबाई, याला असं वाटतं की रजा खाननं तर आता मिनिस्टर ऑफ वॉर म्हणून त्याला स्वतःला डिक्लेअर करून टाकलेलं होतं, त्यामुळे त्याच्या मिलिटरीवरचा जो कंट्रोल आहे तो सोडल असं त्याला वाटलं होतं. पण तो काही सोडत नाही. रजा खानची पकड त्याच्या मिनिस्टरवरती आणि त्याच्या मिलिटरीवरती खूप जास्त होती आणि सर्व मिनिस्टरला पण हे वाटत होतं असली किंग मेकर रजा खानच आहे. आणि याचमुळे तबातबाई आणि रजा खान यांच्यामध्ये थोडे मतभेद होतात आणि हे रजा खानला सुद्धा कळतं. म्हणून ते एकोणीसशे तेवीसला त्या प्राईम मिनिस्टरला म्हणजे तबातबाईला हटवतो आणि स्वतः प्राईम मिनिस्टर बनतो. बारा डिसेंबर एकोणीसशे पंचवीसला मिनिस्टरवरती दबाव आणतो आणि स्वतः अहमद शहा जो तिथलचा शहा असतो त्याला हटवून त्याला एक्झाईल करतो, म्हणजेच देशाच्या बाहेर काढून टाकतो आणि स्वतः इराणचा शहा बनतो. आणि इथून सुरुवात होते ते पहलवी डायनेस्टीची. पहलवी डायनेस्टीचा रजा खान हा पहिला राजा असतो. आता एवढं सगळं होत असताना इराणमध्ये ब्रिटनच्या ऑइलच्या कंपन्या होत्या. म्हणजे ब्रिटन काय करत होता की इराणमधील ऑइल स्वतःच काढत होता आणि स्वतः एक्सपोर्ट करत होता आणि इराणला एक सोळा पर्सेंटचा स्टेक देत होता. रजा खान जेव्हा इराणचा शहा बनला तेव्हा तो सोळा पर्सेंटचा स्टेक वीस पर्सेंटवरती आणतो. आता वर्ल्ड वॉर टूमध्ये काय होतं की ब्रिटन आणि रशिया हे जर्मनीच्या विरोधात असतात आणि जर्मनीला हे माहिती असतं की इराणमध्ये ऑइलचा साठा जास्त आहे, त्यामुळे जर्मनीचा तानाशाह हिटलर हा इराणच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो आणि या इराणला त्यांच्या ऑइल कंपन्यांमध्ये जास्त स्टेक देऊन आपल्याकडे करवतो. आता या वर्ल्ड वॉर टूमध्ये ब्रिटन आणि रशिया हे सोबत असले तरीसुद्धा जर इराणवरती जर्मनीचा ताबा आला, ब्रिटनच्या ज्या कंपन्या होत्या त्यांची मोनोपोली संपल आणि या सर्व ज्या कंपन्या आहेत त्या जर्मनीच्या ताब्यात जातील अशी भीती ब्रिटनला होती. त्यामुळे ब्रिटन आणि रशिया मिळून इराणवरती हमला करतात आणि रजा शहाला काढून त्याचाच मुलगा मोहम्मद रजा शहाला गादीवरती बसवतात. अशा प्रकारे मोहम्मद रजा शहा हा पहलवी डायनेस्टीचा दुसरा राजा बनतो. खरा कन्फ्लिक्ट स्टार्ट होतो ते एकोणीसशे पन्नासला. एकोणीसशे पन्नासला इराणचे प्राईम मिनिस्टर असतात मुसादिक. एकोणीसशे एक्कावन्नला ते काय करतात, ब्रिटनची जी कंपनी होती इराणमध्ये अँग्लो पर्शियन ऑइल कंपनी, या कंपनीची मोनोपोली होती इराणमध्ये. मुसादिक काय करतो, एकोणीसशे पन्नासला ही जी कंपनी आहे याचं नॅशनलायझेशन करतो. नॅशनलायझेशन म्हणजे काय, तर ही कंपनी ही आता ब्रिटनची राहिलेली नव्हती, ती इराणची झालेली होती आणि स्वतः इराण त्यांचं ऑइल एक्सपोर्ट करत होता. आता ह्याच्यामुळे ब्रिटनला प्रॉफिट होत नव्हता. युके इराणवरती हमला करण्याच्या तयारीमध्ये होता आणि त्याने यू एसचे प्रेसिडेंट तुर्मन याला सुद्धा या वॉरमध्ये सामील होण्यासाठी सांगितलं होतं. पण तुर्मन हे काही या वॉरमध्ये सामील होत नाहीत. पण त्याच्यानंतर यू एसमध्ये इलेक्शन होतात आणि ड्विट इसेनोवर हे यू एसचे प्रेसिडेंट बनतात आणि ते या वॉरमध्ये सामील होतात. यू एस हा या वॉरमध्ये सामील होण्याचा त्याचा फक्त एवढंच उद्देश होता की इराणचा जो ऑइल साठा आहे त्याच्यामध्ये यू एसच्या कंपन्या उतरल्या पाहिजेत आणि त्यांना चांगला प्रॉफिट झाला पाहिजे. वीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नला यू एस आणि ब्रिटन हे इराणवरती हमला करतात आणि इराणचे जे प्राईम मिनिस्टर होते मुसादिक याला हटवून टाकतात आणि त्याच्या जागी फजुल्ला जहेदी याला नवा प्राईम मिनिस्टर बनवतात. आता हे सगळं झाल्याच्या नंतर अहमद शाह पहलवी जो असतो तो यू एसच्या खूप सपोर्टमध्ये असतो. यू एस सोबत त्याचे जे करार होतात, डील्स होतात, खूप चांगल्या प्रकारे तो या कनेक्शनला मॅनेज करतो. पण हा अहमद रजा शाह हा एक मॉडर्न विचाराचा होता. त्याने व्हाईट रेव्होल्युशन आणलं होतं. या व्हाईट रेव्होल्युशनमध्ये इराणचं मॉडर्नायझेशन करण्याचे त्याने विचार केला होता आणि इराणला इस्लामिक लॉ हटवून त्यानं वेस्टर्न लॉला आणलं होतं. त्याचे जे ऑफिशियल्स होते त्यांना सूट बूटमध्ये राहायला सांगितलं गेलं होतं, त्यांना हॅट कंपल्सरी केली होती, त्यांच्या महिलांना शिक्षण देण्याची तरतूद त्याने केली होती. त्याच्यानंतर महिलांना वेस्टर्नचे कपडे घालण्याची सुद्धा त्यांना मुभा दिली होती. त्यांना जे हिसाब आहे त्याच्यावरती बंदी घातली होती. असं सगळं मॉडर्नायझेशन अहमद शाह इराणमध्ये करत असतो. हे जे रेव्होल्युशन झाल्यानंतर इराणचे लोक त्याला सपोर्ट वगैरे करतील, पण असं झालं नाही, कारण इराणमध्ये इस्लामचं जी पकड होती ती खूप मजबूत होती. हे जे मॉडर्नायझेशन चालू होतं इराणमध्ये, हे त्यांच्यातील धर्मगुरू म्हणजे जे मौलवी होते त्यांना हे पटलं नाही आणि यामुळेच कन्फ्लिक्ट स्टार्ट झाला. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये काय होतं की मोहम्मद रेझा शाह याच्या विरोधामध्ये आयातुल्ला रोहिल्ला खमोनी हा जो धर्मगुरू आहे, जो मौलवी आहे, तो प्रोटेस्ट करतो. त्याच्या व्हाईट रेव्होल्युशनमुळे जे इराणमध्ये वेस्टर्नायझेशन आलं होतं त्याच्या विरोधामध्ये लोकांना तो भडकवतो आणि प्रोटेस्ट चालू करतो. या प्रोटेस्टला खूप लोक सहभागी पण होतात आणि रोहिल्ला खमुनी याचे जे स्पीचेस होते ते एवढे ताकददार होते, त्याचे शब्द एवढे लोकांना इन्फ्लुएन्स करत होते की रोहिल्ला खमुनी इराणमध्ये कमी वेळामध्ये खूप जास्त पॉप्युलर झाला होता आणि त्याच्या प्रोटेस्टमुळं मोहम्मद रेझा शाह हा जरा चिंतेतच होता. त्यामुळे या मौलवीला म्हणजेच या रोहिल्ला खमुनीला एक्झाईल करतो, म्हणजे त्या इराणमधून काढून इराकमध्ये पाठवतो. इराकमध्ये गेल्याच्या नंतर तिथं सद्दाम हुसेनचं राज्य होतं. सद्दाम हुसेन हा तिथलचा तानाशाह होता आणि तिथं जाऊन सुद्धा खमुनी हा प्रोटेस्ट करतो, लोकांना इन्फ्लुएन्स करतो, त्याच्याकडे वळवतो आणि सद्दाम हुसेनला सुद्धा अडचणीत टाकतो. सद्दाम हुसेनला पण कळतं की लोक प्रोटेस्ट करून त्याला काढून टाकतील, त्याच्यामुळं सद्दाम हुसेनसुद्धा खमुनीला एक्झाईल करतो, इराकमधून काढून टाकतो. पण खमुनी इराणमध्ये परत जात नाही, तो जातो पॅरिसला, फ्रान्समध्ये. फ्रान्समध्ये गेल्याच्या नंतर तो तिथं स्वतः त्याचे स्पीचेस रेकॉर्ड करून इराणला पाठवतो, म्हणजे इराणच्या टेलिव्हिजनवरती पाठवतो आणि इराणच्या लोकांना तिथं इन्फ्लुएन्स करत असतो. त्याचे स्पीचेस एवढे व्हायरल होऊ लागले होऊ लागले होते आणि इराणचे जे लोक आहेत ते सुद्धा त्याच्या स्पीचेस ऐकून, त्याचे शब्द ऐकून इन्फ्लुएन्स होत होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तरच्या साली एक वाईल्ड प्रोटेस्ट होतो. तेब्रीजमध्ये खूप लोक जमतात, त्याच्यामध्ये स्टुडंट जास्त प्रमाणावरती असतात. स्टुडंट हे खमुनीच्या स्पीचेसवरती खूप इन्फ्लुएन्स झालेले होते. या जमावाला, या प्रोटेस्टला मोहम्मद रेझा शाह रोखू शकत नाही आणि या प्रोटेस्टमुळे मोहम्मद रेझा शहाला गादीवरून उतरावं लागलं आणि तो देश सोडून निघून गेला. देश सोडून निघून गेल्याच्या नंतर लोकांनी अयातुल्ला रोहिला खमुनीला गादीवरती बसण्यासाठी सपोर्ट केला आणि अयातुल्ला खमुनी हा फ्रान्समधून इराणला परत आला आणि इराणला त्यानं टेक ओव्हर केला. इराणला टेक ओव्हर केल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यानं इराणला इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराण म्हणून घोषित केलं. आता हा जो पहलवी डायनॅस्टीचा जो मोहम्मद रेझा शाह होता तो इस्रायलच्या खूप जवळ होता. इस्रायलचे त्याचे कनेक्शन हे खूप चांगले होते. इस्रायलसुद्धा मोहम्मद रेझा शहाला मानत होता आणि त्यांचे बिझनेस डील्स हे खूप चांगले होते.
पण रोहिला खमुनी हा इराणला टेक ओव्हर करतो. तसं इस्रायलचे जे बिझनेस कनेक्शन्स आणि डील्स होत्या त्या सर्व तोडून टाकतो. इस्रायलला नकाशातून काढून टाकण्याची ती शपथ घेतो आणि इस्रायलला स्वतःचा दुश्मन मानून बसतो. त्या यामुळे इस्रायल आणि इराणमध्ये कन्फ्लिक्ट हे वाढत जात होते. हे सगळं होत असताना इस्रायल पॅलेस्टीनवरती अटॅक करतो. इराण हा पॅलेस्टीनला मिलिटरी प्रोव्हाइड करत असतो, मिलिटरी वेपन्स प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे इस्रायल हा इराणवरती अटॅक करणार हे निश्चित होतं. पण त्यांनी डायरेक्ट अटॅक केलेला नव्हता. इराणने प्रॉक्झी वॉर्स खेळले होते. इराणकडून हमास, लेबनान, सिरिया, यमन यासारखे देश उभे राहिले होते, तर इस्रायलकडून स्ट्रॉंग you एसचा सपोर्ट होता. आता या युद्धाला हवा भेटते ती दोन हजार पंधराला. दोन हजार पंधरामध्ये U S president Barack Obama इराणला न्यूक्लिअर डील साईन करण्यासाठी मनवतात. न्यूक्लिअर डील साईन केल्याच्या नंतर इराणमधले जे न्यूक्लिअर प्रोग्राम्स आहेत त्याला त्याच्यावरती एक लिमिट येणार होती. U S president Barack Obama हा इराणच्या सपोर्टमध्ये होता, पण दोन हजार वीसमध्ये डोनाल्ड ट्रम्प निवडून येतो आणि या ट्रिटीमधून यू एस बाहेर पडतो. यू एस बाहेर पडल्याच्या नंतर इराणसुद्धा या ट्रिटीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, पण यू एन आणि इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी ही इराणला या डीलमधून बाहेर काढत नाही आणि त्याला रिक्वेस्ट करते की या डीलमध्ये तुम्ही राहावं म्हणून, आणि इराणसुद्धा या डीलमध्ये राहतो. तेरा जानेवारी दोन हजार वीसला इराणचे जनरल कासिम सुलेमानी हे इराकच्या प्राईम मिनिस्टरला भेटायला गेले होते आणि इराकच्या प्राईम मिनिस्टरला भेटून बगदाद इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळच डोनाल्ड ट्रम्प हे सुलेमानीची हत्या करतात. डोनाल्ड ट्रम्प सुलेमानीवरती एअर स्ट्राईक करून त्याची हत्या करवतात. डोनाल्ड ट्रम्प हे प्रेस कॉन्फरन्स करतात आणि सुलेमानीला दोषी ठरवतात. सुलेमानी हा यू एस ऑफिशियल्स आणि त्यांचे जे डिप्लोमॅट्स आहेत त्यांना मारण्याचा प्लॅन करतोय. या कारणावरून यू एसने सुलेमानीला मारले असं ते पत्रकार परिषदेमध्ये सांगतात आणि इथूनच इराण आणि यू एसमध्ये कन्फ्लिक्ट स्टार्ट होतो. सुलेमानीला मारल्याच्या नंतर इराण हा त्या डील न्यूक्लिअर डीलमधून बाहेर पडतो आणि न्यूक्लिअर डील कॅन्सल होते. न्यूक्लिअर डीलमधून बाहेर पडल्याच्या नंतर इराण हा न्यूक्लिअर बॉम्ब बनवला बनवायला लागतो. न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्यासाठी युरेनियम हा नाईंटी पर्सेंट प्युअर असायला पाहिजे होता आणि इराण आतापर्यंत सिक्स्टी पर्सेंट युरेनियम प्युअर करण्यामध्ये यशस्वी झाला आहे आणि तो एक पाऊल पुढे आहे फक्त न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याच्या. त्याच्यामुळे इस्रायल हा इराणवरती अटॅक करण्याच्या हिशोबातच होता, कारण त्याला माहिती होतं की इराण जर का न्यूक्लिअर बॉम्ब विकसित करेल तर पहिल्यांदा इस्रायलवरच तो न्यूक्लिअर बॉम्ब टाकेल. त्याच्यामुळे इस्रायल हा इराणचे जे न्यूक्लिअर सायंटिस्ट आहेत त्यांना टार्गेट करतो, त्यांना एक एक करून त्याची हत्या करवतो. तरीसुद्धा इराण त्याचे न्यूक्लिअर प्रोग्राम्स चालू ठेवतो. आता एवढं सगळं होत असताना इस्रायल काय गप्प बसत नाही. इस्रायल हा न्यूक्लिअर सायंटिस्टला तर त्याची हत्या करवली होती, पण त्याचा कल आता तो इराणच्या लीडर्सवरती वळवला होता. आता काय होतं, इराणच्या सपोर्टमध्ये हमास हा उभा राहिलेला होता आणि हमासचा लीडर इस्माईल हमेनेची इस्रायल हत्या करतात इराणमध्ये इलेक्शन्स पार पडलेले असतात आणि इलेक्शनमध्ये मोसाज पेजेशिकियन हा निवडून येतो आणि त्याच्या सेरेमनीला हमासचे जे लीडर होते इस्माईल हानिये हे उपस्थित होते. इराणच्या प्रेसिडेंटची सेरेमनी झाल्याच्या नंतर इस्रायल हा या हमास लीडरवरती एअर स्ट्राईक करवतो आणि त्याची हत्या करवतो. आता इस्रायलने इराणमध्ये एअर स्ट्राईक करून या हमास लीडरला मारलेलं असतं, त्याच्यामुळं इराण एकदम चवताळतो. इराणचे जे सुप्रीम लीडर्स आहेत अयातुल्ला अल खमेनी हे इस्रायलला एक कॅन्सर ट्यूमर म्हणतात आणि या कॅन्सर ट्यूमरला जगाच्या नक्षामधून काढण्याची धमकी देतात. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लेबनॉनचे सेक्रेटरी जनरल हसन नसरुल्ला हे मीटिंग करत असतात, त्याच्यावरती सुद्धा एअर स्ट्राईक करून त्याची सुद्धा इस्रायल हत्या करून टाकतो. त्याच्यामुळे इस्रायल हा एक एक करून सर्व लीडर्सला मारत जात होता. आता दोन हजार चोवीसमध्ये U S president Donald Trump पुन्हा एकदा निवडून येतात आणि इस्रायलला सपोर्ट करतात. डोनाल्ड ट्रम्प इराणला त्यांच्या व्हाईट हाऊसमध्ये न्यूक्लिअर डील साईन करण्यासाठी बोलवतात आणि त्यांना दोन महिन्याचं अल्टिमेटम देतात न्यूक्लिअर डीलवरती साईन करण्यासाठी. या न्यूक्लिअर डीलमध्ये त्यांचे जे न्यूक्लिअर प्रोग्राम्स आहेत ते मागे घेण्याची ही डील होती आणि इराण दोन महिने उलटून सुद्धा त्या डीलवरती साईन करत नाही. त्यामुळे इस्रायल हा operation rising lion start करतात आणि या ऑपरेशन रायझिंग लॉयनच्या तहत इस्रायल हा इराणच्या टॉप सायंटिस्टवरती, त्यांच्या लीडर्सवरती आणि त्यांच्या न्यूक्लिअर बेसेसवरती आक्रमण करतात. या अटॅकमध्ये त्या इराणचे न्यूक्लिअर सायंटिस्ट आणि इराणचे जे न्यूक्लिअर प्रोग्राम्स जिथे होते ते सगळे ठिकाण हे उद्ध्वस्त करून टाकतात. यू एस आणि इस्रायलचं फक्त एकच टार्गेट होतं, त्यांचे जे न्यूक्लिअर न्यूक्लिअर्स बेसेस आहेत ते तबाह होण्याचं. इस्रायलनं केलेल्या या एअर स्ट्राईकमध्ये दोनशेच्या दोनशे प्लस लोक इराणचे मारले जातात आणि इराण हा रिटॅलिएशनमध्ये इस्रायलवरती सुद्धा अटॅक करतो, एअर स्ट्राईक करतो, त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरला सुद्धा डॅमेज करतो. त्यांचे इस्रायलचे जे युनिव्हर्सिटी आहेत, त्यांचे हॉस्पिटल्स आहेत, त्यांना सुद्धा डॅमेज होतो, तिथलचे सुद्धा खूप लोक मारले जातात. यू एसने सुद्धा इराणला चेतावणी दिली की जर हे एअर स्ट्राईक त्यांना थांबवले नाही तर खूप मोठं इराणचं नुकसान होईल. पण इराणसुद्धा चूप बसणाऱ्यातलं नाही आहे, तो सुद्धा इस्रायलवरती त्याच तीव्रतेने अटॅक करतोय आणि इन्फ्रास्ट्रक्चरला खूप मोठं डॅमेज करतोय. तेरा जून दोन हजार पंचवीसला सुरू झालेल्या या रायझिंग लॉयन ऑपरेशनमध्ये खूप लोक आता मारल्या गेली आहेत. त्यांचा आकडासुद्धा अजून काही निश्चित ठरवला गेलेला आणि आजपर्यंत हे कन्फ्लिक्ट त्यांच्या दोघांमध्ये अजूनपर्यंत थांबलेलं नाही. इराण त्याच्या रिटॅलिएशनमध्ये इस्रायलवरती खूप सारे बॉम्ब्स, खूप सारे ड्रोन अटॅक्स करवतोय. इराण सध्याला न्यूक्लिअर पॉवर नाही तरीसुद्धा इस्रायलला खूप मोठ्या अडचणीत टाकतोय. इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज करतोय आणि या युद्धाचा काय परिणाम होईल हे अजून तरी माहिती नाही. पण सध्याला ही युद्धाची स्थिती नाही आहे, कारण या युद्धामुळे साऱ्या जगाला आर्थिक मंदी भोगावी लागणार आहे. त्यामुळे हे युद्ध लवकर संपणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या इराण आणि इस्रायलच्या डॉक्युमेंटरीमध्ये एवढंच. जर ही डॉक्युमेंटरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि Subscribe करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.